नमस्कार सर्वांचे आपल्या व्हिडिओमध्ये. तर आपण आज राख्या कशा, मी राख्यांचा व्यवसाय कसा केला मी थोडक्यात तुम्हाला सांगते. तर माझ्याकडे ना हे सामान होतं थोडंसं. तर मुलींना शाळेमध्ये सांगितलेलं की राख्या तुम्ही घेऊन या असं शाळेत सेलिब्रेशनसाठी. एवढ्या 20-30 राख्या कसं काय एवढ्या आपण आणणार, म्हणून एक कल्पना की बाबा आपल्याकडं सामान आहे तर आपण घरीच राख्या बनवूयात. म्हणून मग मुलीला सांगितलं की तिला एक थोडीशी आयडिया दिली की आपण घरी बनवू शकतो म्हणून. तिने मग तिच्या डोक्याने किंवा तिच्या कलेने तिने त्या राख्या थोड्याशा बनवल्या आहेत.
बघा कशा तिने मस्त अशा राख्या बनवल्या त्या बघा. आणि या वेगळ्या वेगळ्या डिझाईनच्या झाल्या.
तर त्या तिने खूप छान बनवल्या आहेत राख्या. आणि आपल्याला एक असतं ना की बाबा चला आता मुलींनी किंवा आपल्या मुलांनी कोणती तरी एखादी नवीन वस्तू केली तर जसं की आपण स्टेटसला टाकतो, तसंच मी पण ते केलं होतं.
जवळून दाखवतो. अरे अंधार व्हायला चालू.
स्टेटसला टाकल्यानंतर त्या राख्या एवढ्या आवडल्या की असं विकायचा काही उद्देश नव्हता त्याचा, पण एवढ्या आवडल्या की बऱ्याच जणींनी ती विकत घेतल्या राख्या.
ही डिझाईन आहे बघा, वेगवेगळ्या प्रकारची तिने बनवली.
म्हणजे आमच्या मनात पण नव्हतं किंवा काहीच नव्हतं की असं राख्यांचा आपण व्यवसाय करूया, पण तो आपसुकच म्हणतात ना देवा आणि तो व्यवसाय अगदी करून घेतला. तर इतकं म्हणजे त्याच्यामध्ये आता राखीमध्ये पण एवढं प्रॉफिट झालं ना की आपण असं वेगळं वेगळं काहीतरी सणाप्रमाणे, सीझनप्रमाणे तर आपण असा व्यवसाय करू शकतो. ह्या ज्या आहेत त्या राख्या सगळ्या तिने बनवलेल्या आहेत आणि पुढे ज्या कुंदनच्या आहेत त्या मी मग माझ्या आयडियाने त्या राख्या बनवलेल्या आहेत. तर तुम्हाला बघा राख्या कशा वाटल्या ते नक्की कमेंट करून सांगा आणि आपला व्हिडिओ पण तुम्हाला कसा वाटला तो पण सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राख्यांचे डिझाईन बघा किती सुंदर तिने केलेले आहे, तिची आयडिया बघा, खरंच मस्त केलेल्या आहेत राख्या, सगळ्यांना खूप छान आवडल्या. आणि ह्या कुंदनच्या राख्या बघा. चला तर मग बाय.